कारागृह भरतीमधील महत्त्वाची जी तुमची तारीख होती ती होती 21 आणि ती आता अपडेट करून 25 झालेली आहे. ऑफिशियल साईट मी जाऊन चेक करतो. इथे ऑफिशियल साईटवर तुम्ही बघू शकता, सुधारणा व पुनर्वसन कारागृह विभाग, महाराष्ट्र शासन भरती प्रक्रिया 2023. खाली आल्यानंतर तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकता, रिफ्रेश करू शकता, नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. आणि खाली महत्त्वाचे तुम्हाला की डेट दिले आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला starting date of the submission of the online application तुम्ही बघू शकता, 1 जानेवारी 2023ला तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म चालू झाले होते आणि closing date of submission of the online application तुम्ही बघू शकता, जे की 25 जानेवारी 2024 रात्री 11 वाजून 55 मिनिटाच्या आत तुम्हाला अप्लाय करायचे आहे. तर पहिली तारीख होती तुमची 21, आता 25 झालेली आहे. आणि मगाशी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला अपडेट दिली होती, तुमचा एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया काढून टाकलेला आहे. फॅमिली सर्टिफिकेट कसं भरायचं आहे, कसं अपलोड करायचं ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल तुमच्याशी चर्चा केली. तर सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, पुन्हा एकदा महत्त्वाची ऑपॉर्च्युनिटी आहे. सगळ्यांनी येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आपल्याला डेट जरी वाढली असेल तरी फॉर्म कंप्लीट करून टाकायचा आहे. कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स नाही, कुठल्याही प्रकारच्या बाकीच्या गोष्टी मॅन्डेटरी तुम्हाला नाही आहेत. बी फार्मचे प्लेन लोक यासाठी सर्वजण अप्लाय करू शकतात. तर अशाच पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी मला तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करू शकता. Thank you.